अख्खा मार्केट आता आपलं आहे.
कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून.
तर आत्ता वाजले आहेत 8 आणि आम्ही आता जस्ट पोचलेले आहोत. आणखी आम्हाला रूम शोधायचे, खूप गर्दी बघू शकता. आम्ही पहाटे लवकर उठून दर्शन घेणार आहोत. आधी रूम शोधू, तिथे आराम करू, भाकर वगैरे खाऊन पहाटे लवकर उठून दर्शन घेऊयात. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
तर आता आम्ही रूमवर पोचलेलो आहोत. रूम शोधता शोधता आम्हाला एक ते दीड तास गेला. 8, 7:45पर्यंत आम्ही इथे पोचलो. आणि आता आमची पब्लिक इथे बघू शकता कशी आहे.
तर मित्रांनो, आता वाजले आहेत रात्रीचे 3 आणि आम्ही काही जण चहा पिण्यासाठी बाहेर पडलो आहोत. पूर्ण बाजारपेठ बंद झालेली आहे, आम्हाला चहा कुठे भेटत नाही.
तर मित्रांनो, आपण जर भीमाशंकरचा इतिहास पाहायला गेलो तर भीमाशंकर हे भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी 6वे ज्योतिर्लिंग आहे. भगवान शंकराचे हे प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. निसर्गाच्या मुक्त हस्ताने या परिसराला सजवले आहे. सह्याद्रीच्या पश्चिमेकडील पसरलेल्या एका रांगेवरील उंच डोंगरावर भीमाशंकर आहे. जर बांधकाम पाहायला गेला मंदिराचा, तर मंदिराचा बांधकाम हेमाड पद्धतीचे हे मंदिर आहे. मंदिर सुमारे 1200 ते 1400 वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या छतावर, खांबावर सुंदर नक्षीकाम आढळते. मंदिरावर दशावताराच्या कोरलेल्या मूर्ती रेखीव व सुंदर आहेत. सभामंडपामध्ये सुमारे 5 मन वजनाची लोखंडी घंटा आहे. चिमाजी आप्पांनी ही घंटा भेट दिल्याचे सांगण्यात येते. या घंटेवर 1729 असे इंग्रजीत नोंद आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार व नवे बांधकाम केल्यामुळे मंदिराचा मूळ भाग पाहायला मिळत नाही. मंदिराचा भव्य सभामंडप, उंच कलश, डोंगर उतरल्याशिवाय दिसत नाही. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज येथे भीमाशंकराच्या दर्शनास येत असत. पेशवे बाजीराव विश्वनाथ हे देखील येथे दर्शनासाठी आल्याची नोंद आहे. नाना फडणवीसांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. सभामंडपाशेजारी दर्शनासाठी लोखंडी रांगा तयार केल्या आहेत. आधुनिक कॅमेरे लावून या परिसरावर लक्ष ठेवण्यात येते. तसेच मोठा टीव्हीवर थेट गाभाऱ्यातील शिवशंकराचे दर्शन घडते. गर्दी नसल्याने मनसोक्त शंकराचे दर्शन घडते. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं. सकाळी लवकर उठूनच दर्शन घेतला आणि पुन्हा रात काही झोपलो नाही. हे आमची पब्लिक नुसती मस्ती करत होती आणि रूम भेटायला पण टाईम नाही, त्यामुळं पुन्हा झोपलो नाही. आणि आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन नाश्ता वगैरे करून आता परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. आता आम्ही आमच्या काही साथीदारांची वाट बघत इथे स्टॉप आमच्या म्हणजे तिथून आम्ही जंगलाचा ट्रेक पार केला, तिथून आम्ही आता जाणार आहोत परत तिकडे.
तत्पुरती तुम्हाला एवढं सांगेल की तुम्ही यायचं असेल तर स्टेला या, because स्टेला इथं जो फील आहे ना तो एक दिवस रिटर्नमध्ये नाही. आणि पूर्ण फॉगी ॲटमॉस्फिअर आहे इकडे, पूर्ण धुकं, म्हणजे सकाळपासून जर रात्रीपर्यंत धुकंच असतं पूर्ण दिवस. इकडून आम्ही जंगलातून आलो, इथे निघलो आणि इथे पोचलो. इथून आम्ही ह्या रूटनी सीधा खाली गेलो, तिथे रूम घेतली आणि सकाळी दर्शन करून परत ह्या रूटने आता आम्ही ह्या रूटने आता घरी जाणार आहोत. जवळजवळ आम्हाला 3-3.5 तास लागले, because लहान पोरं होते त्यामुळे त्यांना ट्रेकिंगचा एवढा अनुभव नसल्या कारणाने. पण उतरताना आम्ही सपासप उतरू, because उतरताना माणूस पटापट उतरतो आणि चढण्यामध्ये दम लागतो, उतरण्यात दम लागत नाही जास्त. पुणेवरून सगळ्या बसेस, भोरवरून बसेस बघा किती रांग आहे आणि पुढे पण भरपूर बस आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आता आम्ही परतीचा प्रवास स्टार्ट केला आहे. बघा किती कचरा पर्यटकांनी केला आहे जंगलामध्ये. अशा कचऱ्यामुळे जंगले संपुष्टात येत चाललेत, जंगलाचा ऱ्हास होत चालला आहे. पर्यटकांना एक विनंती आहे की कचरा तुम्ही सोबत जो आणाल तो घरी न्या, इथे टाकू नका जंगलात. कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जरी 100 वर्ष जरी आले तर तुम्ही टाकलेली ती प्लास्टिकची पिशवी तशीच तशी इथे असणार आहे. सो प्रत्येकाने काळजी घ्या. आपले पर्यटक स्थळ आहेत, आपली जबाबदारी आहे. काय बालू, जर इथे पर्यटक एवढे कचरा करतात, तुझं काय मत आहे?
कचरा नका करत जाऊ.
पर्यटकांना काय सांगशील?
प्लास्टिकवर नियंत्रण टाका आणि जरा जपून, जेणेकरून दुसऱ्याला त्रास नको व्हायला.
हां, आणि हे पवित्र स्थान आहे भीमाशंकर, तर इथे गुटखा पान, अरे इकडनं पण आहे, गुटखा पान वगैरे खाऊ नका आणि जर आढळल्यास त्याला योग्य ती कारवाई करण्यात येईल. पर्यटक कचरा करत, तुझं मत काय आहे? पर्यटकांना काय संदेश देशील?
काय नाही, त्यांनी कचरा टाकू नये, स्वच्छता ठेवावी,
आणि पावित्र्य राखावं आपल्या.
पावित्र्य राखावं, बरोबर.
बरं बरं आहे. बघा कसा धुका आहे मागं, पूर्ण धुका धुका, पूर्ण पूर्ण धुका. इकडे धुक्यामध्ये आपला भगवा कसा फडकतोय बघा, पूर्ण धुका, पूर्ण धुका धुका आणि धुक्यामध्ये आपला भगवा बघा, काय दिसतच नाहीये. सरळ जायचं आपला.
आणखी एक पाऊण तासात आम्ही आमच्या पार्किंग स्पॉटवर पोहोचू. खूप गर्दी आहे आज, कारण विकेंड आहे आणि ऑल्सो उद्या 15 ऑगस्ट आहे ना, सोमवार आहे ना, तो पण श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे स्टेसाठी पण खूप लोक येणार इकडे. सो
सरकला तेव्हा माहिती पडला, बोललो, हा गेला खाली, बोललो.
फायनली उतरलो आणि खूप दमत दमत उतरलो. व्ह्यू एक नंबर आहे. new matheran प्रोजेक्ट आहे आणि भविष्यात इथे चांगले डेव्हलपमेंट पाहायला भेटेल आपल्याला. आज खूप गर्दी आहे. फायनल आम्ही उतरले आहोत. आपण गर्दी पाहू शकता, गाड्या बघा किती आहेत इकडे पण, तिकडे पण आहेत, आतमध्ये पण गाड्या लागल्यात त्या कोपऱ्याला. आणि new matheran प्रोजेक्ट आहे आणि फुल गर्दी आहे. एका बाईकवर दोघे जण पकडले तरी बघा किती बाईक आहेत.